नमस्कार मैत्रिणींनो, श्री शिवाय नमस्तुभ्यम आणि शुभ सकाळ. AC rangoli चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजची ही रांगोळी
9 ते 5 ठिपक्याची आजची ही रांगोळी आहे. तर आजची ही रांगोळी कशी काढायची मी तुम्हाला सांगते. तर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि माझी रांगोळी तुम्ही सलग पहा. आणि तुम्ही पाहू शकता मी असे ठिपके आखून घेतलेले आहेत. आजची ही रांगोळी दिव्याची रांगोळी आहे. तर दिव्याची रांगोळी आपण जास्त करून दिवाळी सणामध्येच ऐकण्यात येते आपल्या, तर काढतो पण आपण, तर तसं काहीच नाही आहे. तर मी इथे तुम्हाला ही रांगोळी कशी काढायची मी ते दाखवते. आणि यामध्ये कलर भरून आपल्याला आणखीन उठावदार ही रांगोळी कशी बनवता येते ते मी तुम्हाला इथे दाखवते. तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. तुमच्या कमेंटमुळेच मला तुमचा प्रतिसाद मिळतो असं मला वाटेल आणि तुम्ही सतत माझ्या नेहमी असाल, माझे व्हिडिओ नेहमी पाहत असाल अशी मी एक आशा करते. तर नक्कीच पाहत राहा. तर इथे तुम्ही पाहू शकता आपले 5 दिवे काढून झालेले आहेत. आणखीन दोन दिवे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर इथे मी कशा पद्धतीने काढायचे आहेत एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवलेले आहेत. तर तुम्ही अगोदर खालचे 2 दिवे झाल्याच्या नंतर मधातला जो दिवा आहे तो अगोदर काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर बाकीचे उर्वरित दिवे आपण काढून घेतलेले आहेत. आता यामध्ये कलर कसे भरायचे ते तुम्ही तुमच्या पद्धतीने भरू शकता. मी माझ्या आवडतीचे असे कलर भरून घेत आहे. तर ही काहीच अवघड रांगोळी नाही आहे, तुम्हाला एकदम सोपी जाईल अशी आहे. वेगवेगळे कलर भरून मी इथे रांगोळी काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि उर्वरित ठिकाणी आपण जे ठिपके आहेत का त्यांना डार्क करून घेऊया. तर इथे ह्या प्रकारे आपण डार्क करून घेतलेला आहे आणि आपली रांगोळी छान बनवलेली आहे. आता त्या डॉटला आपण मध्यभागी गोल आकार असा करून घेऊया, खोलवर करून त्याला त्यामध्ये कलर भरून घेऊया. वेगवेगळे कलर भरा किंवा मग एकसारखे भरले तरी काहीच हरकत नाही आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कलर भरून घेऊ शकता. तर तुम्हाला ही रांगोळी नक्कीच आवडली असेल तर तुम्ही लाईक करा. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आपली रांगोळी तयार झालेली आहे. अशाच प्रकारे मी तुमच्यासाठी नवनवीन रांगोळ्या घेऊन येईल. आजच्या ह्या रांगोळ्या आपल्या 2 रांगोळ्या आहेत. ह्या व्हिडिओमध्ये 2 रांगोळ्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला ह्या दोन्हीही रांगोळ्या कशा वाटतात ते मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहेन. तर अशा प्रकारे ही आपली सुंदर रांगोळी तयार झालेली आहे. तर आता मी डॉटच्या साईडला पण थोडे छोटे छोटे डॉट टाकून एक फुलाचा आकार तयार करून घेते. तुम्ही पाहू शकता एकदम किती छान सुंदर असं आपली ही रांगोळी दिसत आहे. किती छान वाटते ना आपली रांगोळी. तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता पहा.
तुमचा असाच प्रतिसाद मला असाच मिळू देत राहा. नेहमी तुम्ही माझ्या पाठीशी राहा आणि जर तुम्हाला ही रांगोळी आवडली असेल तर नक्की लाईक करा. आता आपण दुसऱ्या रांगोळीकडे वळूया. तर ही रांगोळी आहे 10 ते 10 ही रांगोळी आहे. तर ही रांगोळी कशी काढायची मी तुम्हाला सांगते. अगोदर आपल्याला असे डॉट टाकून घ्यायचे आहेत. हे डॉट टाकणं झाल्याच्या नंतर आपल्याला हे आडवे आणि उभे असे 10 ते 10 डॉट मांडून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या व्हिडिओवर नवीन असाल, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा प्रयत्न करते, सांगायचा प्रयत्न करते की माझ्या जर व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल, चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे व्हिडिओ असेच नेहमी पाहत राहा अशी मी तुम्हाला विनंती करते. तर मी इथे अशा प्रकारे दोन दोन डॉट जे आहेत ते एक एक रेष त्याला आखून घेते आणि त्यावरती अर्धचंद्र जोडून घेते आणि आपली डिझाईन काढायला सुरुवात करते. ही डिझाईन आपली पोपटाची डिझाईन आहे. तर कशा प्रकारे पोपट काढायचे आहेत ते तुम्ही पाहू शकता. आता उर्वरित खालचे ठिपके जे आहेत, तीन अगोदर 3 डॉट आहेत, त्याला पण एक आपण एक रेष आखून घेतलेली आहे. पुन्हा खालच्या 4 ठिपक्यांना पण एक रेष आखून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला चारही ठिकाणी असे रेषा आखून घ्यायच्या आहेत. पुन्हा त्याला जोडून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझा व्हिडिओ सलग पाहत राहाल तर तुम्हाला नक्कीच हे स्टेप कळेल आणि तुम्ही तुमच्या अंगणापुढे अशी रांगोळी नक्कीच काढाल मी अशी आशा करते. आणि माझे व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहाल. सर्व माझे व्हिडिओ तुम्ही पहा आणि तुम्हाला माझ्या रांगोळ्या कशा वाटतात ते मला नक्कीच सांगा. तर मी इथे चोंचीला पण जोडून घेतलेलं आहे. अशा चोंच आपल्या काढून घ्यायच्या आहेत आणि बाकीचे जे उर्वरित ठिपके आहेत तिथे अशा प्रकारे त्यांचे पंख काढून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला पंख काढायचे आहेत.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला काही मैत्रिणींना माझ्या रांगोळी काढायला अवघड जात असेल, पण काहीच काळजी करू नका. मी सगळ्यात सोप्यात सोपी रांगोळी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते आणि ह्या रांगोळीतून तुम्ही नेहमीच चांगलं शिकाल. तर यामध्ये पाहू शकता आता तुम्ही, मी इथे स्वास्तिकचा एक आकार दिलेला आहे, स्वास्तिक काढलेला आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने यामध्ये फूल वगैरे काही काढून घेऊ शकता. तर अगोदर स्वास्तिक काढलं होतं, तर मी ते चांगलं वाटत नाही आहे म्हणून त्यामध्ये असं फूल काढून घेतलेलं आहे एक. तर आता मी कलर भरून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कलर भरा. तुम्ही पाहू शकता किती एवढ्या कलरमुळेच आपली रांगोळी किती छान दिसत आहे. एकदम छान असा लुक आलेला आहे त्याला. तर अशा प्रकारे मध्यभागी पण आपल्याला असे कलर भरून घ्यायचे आहे आणि आपली रांगोळी डार्क करून घ्यायची आहे. आता आपण त्या पोपटांचे डोळे काढून घेऊया. तुम्ही माझे व्हिडिओ सलग पाहत राहा. मी नेहमी नेहमी तुम्हाला विनंती करते, तुमची मला सहकार्य लागू द्या. तुमच्या मित्रांना वगैरे मैत्रिणींना तुम्ही हे व्हिडिओ टाकत राहा, शेअर करत राहा, जेणेकरून मला ते फॉलो करतील, सबस्क्राईब करतील माझ्या चॅनलला. तर तुम्ही इथे पाहू शकता आपण हे डॉट टाकून घेतलेले आहेत. तुम्हाला माझी ही रांगोळी नक्कीच आवडली असेल तर लाईक करा. तोपर्यंत बाय.